नमस्कार, maakirasoi आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे आहेत valachya shenga. आज आपण बनवणार आहोत valachya shengachi bhaji, सुकी भाजी. तर त्या मी ह्या अशा साफ करून घेतल्या आहे. त्याचे टोकं दोन्ही साईडचे काढून घेतले आहे असे लांबडे लांबडे. आणि आता हे असे मी तुकडे करून घेणार आहे याचे छोटे छोटे. हे बघा, हाताने लवकर तुकडे पडत नाही म्हणून मग मी चाकूने आता याचे सुरीने तुकडे करून घेणार आहे. ते मी पहिले साफ करून घेतले आणि आता असे जोडून जोडून त्याचे चाकूने असे बारीक तुकडे करून घेणार आहे, म्हणजे ते लवकर शिजतील. असे छोटे तुकडे केल्याने ते लवकर शिजतात. तर आता आपण याचे बारीक असे तुकडे करून घेऊया आणि नंतर मग भाजी बनवायला घेऊया. असे छोटे छोटे तुकडे करून घेते आता मी सगळे याचे. हे बघा, अशा जोडून घ्यायच्या आणि छोटे तुकडे करून घ्यायचे. तर मी आता हे सर्व बारीक तुकडे करून घेते आणि आता आपण बनवूया याची भाजी. तर हे बघा, मी कढईमध्ये तेल घातले, 2-3 उबळ्या, 2-3 चमचे.
तेल आपलं गरम झालं आहे आता. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया 1 चमचा जिरे. जिरे छान तडतडले की टाकूया लसण. हा कुटून ठेवलेला लसण आहे, पाकळ्या मी 7-8 पाकळ्या कुटून ठेवल्या. तुम्ही कांदासुद्धा घालू शकता, कांदासुद्धा छान लागतो. आता आपण टाकायचे टोमॅटो. टोमॅटो थोडा नरम पडू द्यायचा. टोमॅटो थोडा नरम पडला आता. आता आपण टाकणार आहोत मसाले. हे लाल तिखट 1.5 चमचा लाल तिखट टाकले मी, अर्धा चमचा हळद, 1 चमचा आंबारी चटपट मसाला आणि छान मिक्स करून घ्यायचं, तळून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला टाकायचे आहे ह्या शेंगा. शेंगा अशा छान कापून घेतल्या मी बारीक बारीक. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला लागला पाहिजे सगळ्या शेंगांना. कांद्याने सुद्धा भाजी छान लागते. तुम्ही पाहिजे तर कांदासुद्धा टाकू शकता भाजीला. हे बघा, बघा या पद्धतीनं सगळा मसाला आपला छान लागला आहे भाजीला. आता आपण टाकणार आहोत कोथिंबीर. थोडी कोथिंबीर धुवून आणि बारीक कापून ठेवली होती मी. आणि हा आहे शेंगदाण्याचा कूट 1 वाटी, हा सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटाने भाजी छान होते, चवीलाही छान लागते. आणि छान मिक्स करून घ्यायचे. हे बघा, आता आपण घालूया चवीनुसार मीठ. 1.5 चम्मच आपण लाल तिखट घातलं आहे, तर 1.5 चम्मचला थोडा कमी आपण मीठ घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीनं. हे बघा मसाले छान लागले भाजीला. आता आपण हे याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि छान शिजवून घेऊया भाजी. आता पाणी घालायची गरज नाही आपल्याला, अशी शिजवून घ्यायची आहे, छान शिजते. हे बघा अशा मध्ये मध्ये थोडंसं उलटपालट करायचे आपल्याला शेंगा, म्हणजे जेणेकरून ते खाली लागणार नाही कढईला. थोड्या अशा हलवत राहायचे मधोमध. आणि परत झाकण ठेवायचं याच्यावरती. असं करून आपल्याला हे 1-2 वेळा चेक करायचं मधोमध आणि शिजवून घ्यायचे छान. एक 10 मिनिटं लागतील याला शिजायला. छान शिजतात आणि चवीला खूप छान लागतात. तर तुम्ही नक्की करून बघा valachya shenga. आणि तुम्हाला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब न करताच तुम्ही समोर जाता, तर तसं करू नका. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला आता आपण एकदा परत चेक करूया भाजी शिजली का ते. हे बघा, पाणी घालायची अजिबात गरज नाही आहे आपल्याला. हे बघा छान झाले आपल्या शेंगा, तुम्ही बघू शकता छान शिजलेही असेल आता. हे बघा लगेच तुटतंय, म्हणजे आपली भाजी छान शिजली आहे बिना पाण्याची, फक्त वाफेवरच भाजी शिजली आहे आपली. तर तयार आहे आपली valachya shengachi bhaji. तर तुम्ही आवडल्यास नक्की करून बघा.